Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Simple Future Tense म्हणजे साधा भविष्यकाळातील निगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच नकारार्थी वाक्ये कशी बनवायची ते शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण साधा भविष्यकाळातील होकारार्थी वाक्ये त्याच्या रचनेनुसार इंग्रजीत ट्रान्सलेट कशी करायची ते शिकलो, तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या रोजच्या बोलण्यातील काही भविष्यकालीन नकारार्थी वाक्ये इथे लिहिलेली आहेत आणि या वाक्यांचे मग आपण त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सर्वात आधी आता इथे आपण त्याची रचना बघणार आहोत. बघा, आता इथे सर्वात आधी आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेत असतो, त्यानंतर आपण घेत असतो सहाय्यकारी क्रियापद विल किंवा शॉल. त्यानंतर वाक्य नकारार्थी, कोणतेही वाक्य नकारार्थी असले म्हणजे आपण त्यामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर नॉटचा वापर करत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे V1 म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप. त्यानंतर सर्वात शेवटी घ्यायचे असते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म, आणि वाक्यामध्ये जर काही भाग राहिलेला असेल तर तो ऑब्जेक्ट नंतर आपल्याला घ्यायचा असतो. तर इथे बघा, मी सर्वात आधी फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, ती त्याला कधीही माफ करणार नाही. बघा, अशा प्रकारचं सेंटेन्स आपण केव्हा केव्हा बोलत असतो. आता इथे सर्वात आधी आपल्याला बघायचं आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. मग कर्ता कोणता आहे तर ती. मग तीसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो तर शी, म्हणजेच इथे येणार आहे शी. आणि त्यानंतर आपण घेणार आहोत will, she will. आता इथे बघा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की विल किंवा शॉल नंतर नॉट वापरायचे, पण आता इथे एक शब्द आलेला आहे इथे कधीही नाही. आता कधीही नाही यासाठी आपण इंग्रजीमध्ये नेव्हर हा शब्द वापरत असतो. नेव्हर म्हणजेच कधीही नाही, म्हणजेच तो नकारार्थीच आहे, म्हणून इथे नॉट न वापरता आपण नेव्हर हा शब्द इथे वापरणार आहोत. बघा, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आता मग क्रियापद बघायचं. क्रियापद आहे माफ करणे. आता माफ करणे यासाठी इंग्रजीमध्ये फॉरगिव्ह हा शब्द वापरत असतो, तो आपण त्याच्या V1 फॉर्ममध्ये म्हणजेच पहिल्याच रूपात घेणार आहोत, म्हणून इथे काय घेणार आहोत आपण forgive. He will never forgive. आणि ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे तर त्याला. मग त्यालासाठी आपण इंग्रजीमध्ये वापरतो हिम. बघा, आता एक गोष्ट अशी लक्षात ठेवायची आहे तुम्ही की जेव्हा एखाद्या दिलेल्या वाक्यामध्ये कधीही नाही, कधीही आणि नाही हा हे शेवटचं क्रियापद असते, तर असं जर शब्द असला तर नॉट ऐवजी तुम्ही काय वापरायचं आहे नेव्हर, कारण याचा अर्थ होतो कधीही नाही, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, तुला दुसरी संधी मिळणार नाही.
बघा, एखाद्याने एखादी गोष्ट करायला नकार दिला आणि तो मोठा चान्स असला, संधी असली त्याच्यासाठी, तर आपण काय म्हणतो की तुला अशा प्रकारची दुसरी संधी कधीही मिळणार नाही. बघा, आता मग यामध्ये तुला हा कर्ता आहे, म्हणून आपण त्यासाठी इंग्रजीमध्ये काय लिहितो? यू. काय वापरतो? यू. नंतर आपण घेत असतो will. You will. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? Not. You will not. आता क्रियापद बघायचं, मिळणे. मग त्यासाठी गेट हा शब्द वापरतो आपण, तो त्याच्या V1 फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. You will not get. काय मिळणार नाही? तर दुसरी संधी, म्हणजेच दुसरी म्हणजे सेकंड, आणि संधीसाठी आपण शब्द वापरत असतो चान्स. बघा, you will not get second chance, तुला दुसरी संधी मिळणार नाही. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, मी तुला फोन करणार नाही. बघा, आता असंही आपण रागाच्या भरात केव्हा केव्हा बोलत असतो की मी तुला आता कधीच फोन करणार नाही, मी तुला फोन करणार नाही. आता इथे कधीच जर शब्द असता तर आपण इथे नेव्हर वापरलं असतं, मी तुला कधीच फोन करणार नाही, कधीच. पण इथे फक्त काय आहे? नाही आहे, म्हणून आपण कसं घेणार? कर्ता काय आहे? मी. मीसाठी आपण काय वापरत असतो? आय. नंतर घ्यायचं आहे विल, आणि इथे विल नंतर not. I will not. आता फोन करणे यासाठी आपण कॉल हा शब्द वापरत असतो. I will not call. आणि ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? तुला. तुलासाठी आपण यू वापरतो. बघा, I will not call you, मी तुला फोन करणार नाही. आणि असं जर असतं मी तुला कधीही फोन करणार नाही, I will never. Not ऐवजी आपण इथे काय वापरलं असतं मग? नेव्हर कॉल you. हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट बघा, ती माझ्या घरी येणार नाही. बघा आता इथे पण काय बघायचं? सर्वात आधी कर्ता, सब्जेक्ट बघायचा. सब्जेक्ट आहे ती, त्यासाठी आपण वापरत असतो शी. त्यानंतर काय घ्यायचं आहे? क्रियापद, सहाय्यकारी क्रियापद will. She will. नंतर घ्यायचं आहे not. She will not. आता येणार म्हणजेच येणे, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये कम हा शब्द वापरतो. तो त्याच्या पहिल्या रूपातच आपल्याला घ्यायचा असतो, कोणतेही क्रियापद असलं तरी. She will not come, ती येणार नाही. कुठे? ऑब्जेक्ट काय आहे? कर्म काय आहे? तर माझ्या घरी. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? To my house. बघा, she will not come to my house, ती माझ्या घरी येणार नाही, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, त्याला नोकरी मिळणार नाही. बघा, आता एखाद्या वेळेस एखाद्याचा इंटरव्ह्यू चांगला झालेला नसेल तर आपण म्हणतो की नाही, त्याला काही नोकरी मग मिळणार नाही. मग आता इथे परत कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? त्याला. मग त्यालासाठी आपण कोणता शब्द वापरत असतो?
ही. मग ही नंतर आपण काय घेणार आहोत? सहायकारी क्रियापद विल. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे not. He will not. आता मिळणार म्हणजेच मिळणे, त्यासाठी आपण वापरतो get. He will not get. त्याला मिळणार नाही. काय मिळणार नाही? ऑब्जेक्ट काय आहे? कर्म काय आहे? तर नोकरी. म्हणून आपण काय घेत असतो तिथे नोकरीसाठी शब्द जॉब. बघा, He will not get the job. त्याला नोकरी मिळणार नाही. अशा प्रकारे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. मी उद्या ऑफिसला जाणार नाही. सॉरी, इथे ऑफिसला जाणार नाही अशा प्रकारचं एक सेंटेन्स आहे. आता बघा, इथे कर्ता कोणता आहे? मग मी. म्हणजेच आपण काय घेणार इथे? मीसाठी आय घेतो. नंतर सहायकारी क्रियापद will not. नकारार्थी वाक्य आहे, नाही आहे म्हणून not. I will not. नंतर काय घ्यायचं असते आपल्याला? क्रियापदाचं पहिलं रूप. त्या क्रियापद बघायचं. मग त्यासाठी आधी ते आहे जाणार म्हणजेच जाणे. त्यासाठी आपण गो हा शब्द वापरतो. मग तो त्याच्या V1 फॉर्ममध्ये म्हणजेच बेस फॉर्ममध्ये घ्यायचा असतो. I will not go. मी जाणार नाही. कुठे जाणार नाही? ऑफिसला. बघा, I will not go to the office. आणि राहिलेला शब्द मी काय सांगितलेला आहे की ऑब्जेक्ट नंतर घ्यायचा असतो, तो आहे उद्या. मग त्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? टुमारो. टुमारो. बघा, I will not go to the office tomorrow. मी उद्या ऑफिसला जाणार नाही किंवा मी उद्या बाजारात जाणार नाही, मी उद्या दुकानात जाणार नाही. ऑफिसऐवजी कुठे काहीही तुम्ही इथे टाकू शकता की कुठे जाणार नाही त्यासाठी. मग फक्त ऑफिसऐवजी तुम्ही इथे चेंज करू शकता. I will not go to the market tomorrow. I will not go to the shop tomorrow. अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, ते आम्हाला नाकारणार नाहीत. आता इथे बघा, कर्ता कोणता आहे? तर ते. मग तेसाठी आपण इंग्रजीमध्ये दे वापरत असतो. त्यानंतर आपण घेत असतो सहायकारी क्रियापद will not. They will not. आता क्रियापद बघायचं. क्रियापद आहे नाकारणार म्हणजेच नाकारणे. नाकारणे त्यासाठी रिजेक्ट हा शब्द इंग्रजीमध्ये वापरला जातो. मग तो आपण घ्यायचा आहे त्याच्या V1 फॉर्ममध्ये REJECT, reject म्हणजेच नाकारणे. They will not reject. त्यानंतर घ्यायचं आहे ऑब्जेक्ट म्हणजेच काय? तर कर्म. ते काय आहे? आम्हाला. त्यासाठी आपण वापरत असतो इंग्रजीमध्ये शब्द अस. अस म्हणजेच का? आम्हाला. They will not reject us. ते आम्हाला नाकारणार नाहीत. अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तो इथे येणार नाही. बघा आता तो हा कर्ता आहे आणि क्रियापद आहे येणार. येणे हे क्रियापद आहे. नाही म्हणजेच नकारार्थी आहे, म्हणजेच नॉट वापरावं लागणार आहे. आणि राहिलेला शब्द इथे आहे इथे, म्हणजेच तो सुद्धा तुम्हाला माहितीच आहे. मग आता हे जे सेंटेन्स आहे छोटं आणि सोपं सेंटेन्स मी तुम्हाला देणार आहे. हे तुम्ही स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. अगदी छोटं आणि सोपं वाक्य आहे. आता नेक्स्ट वाक्य मी तुम्हाला करून दाखवणार आहे परत. त्याच्या चुका कधीही त्याच्या लक्षात येणार नाहीत. हे वाक्य आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो किंवा आपण असं सुद्धा म्हणतो की त्याच्या चुका कधीही त्याला त्याच्या चुकांची कधीही जाणीव होणार नाही, असं सुद्धा आपण म्हणत असतो. मग आता इथे सेंटेन्स आहे की त्याच्या चुका कधीही त्याच्या लक्षात येणार नाहीत. आता मग इथे काय घ्यायचं आहे? सर्वात आधी आपल्याला कर्ता, मग त्याच्या, त्यासाठी आपण वापरतो ही. आता इथे बघा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कधीही नाही असा जर शब्द आलेला असेल दिलेल्या वाक्यामध्ये तर त्यासाठी आपण नेव्हर वापरत असतो. म्हणून आपण काय घेणार आहोत विल नंतर नॉट न घेता he will never. बघा, he will never. नंतर जाणीव होणे किंवा लक्षात न येणे यासाठी आपण रिअलाईज हा शब्द वापरतो. रिअलाईज म्हणजे जाणीव होणे, REALISE. He will never realise. त्याला जाणीव होणार नाही. कशाची? तर त्याच्या चुकांची. म्हणजेच इथे काय येणार आहे? His mistakes. Mistakes, चुका म्हणजे अनेक चुका. He will never realise his mistake. त्याच्या चुका कधीही त्याच्या लक्षात येणार नाहीत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Simple Future Tense म्हणजे साधा भविष्यकाळातील नकारार्थी वाक्ये त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये कशी ट्रान्सलेट करायची ते शिकलो. तेव्हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.